झेंडा काढताना नाही घेतलं मार्गदर्शन, इथं वातावरण दूषित होईल महाराष्ट्राचं म्हणून. त्यावेळेस गाड्या भरू भरू आणून उचकून फेकला. आणि पोलीस साधा एक पोलीस तो टाक, त्याला काय मस्ती चढली. सरकारचं कमी आणि आमदारचं काम जास्त करतोय.
पोलिसांच्या बळाचा वापर करून निळा झेंडा काढून टाकला. दीपक केदार प्रचंड संतापले. थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर दीपक केदार यांची एंट्री. पॅन्थर स्टाईलने समजावून सांगितला. ऑल इंडिया पॅन्थर सेना अध्यक्ष दीपक केदार यांचा हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांना थेट इशारा. निळ्या झेंड्यासाठी झुंज देणाऱ्या आया बहिणींसाठी दीपक केदार जिल्हाधिकारी कार्यालयावर. जयभीमवाल्यांचा इतका तिरस्कार, दीपक केदार यांनी थेट माज उतरवला. पोलिसांना काय मस्ती चढली, नक्की प्रकार समजून घेऊया. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बौद्ध अनुयायी महिलांचे आंदोलन सुरू आहे. गेल्या पाच दिवस झाले हे अन्नत्याग करून आंदोलन करत आहेत. बेरुळा या गावातील चौकात चार वर्षापासून उभा असलेला निळा झेंडा जेसीबी व शेकडो पोलीस तैनात करून बळाचा वापर करून काढून टाकण्यात आला. त्यानंतर महिलांनी लॉंग मार्च काढला तीस सप्टेंबरला, पण यातून प्रश्न मार्गी लागला नाही. परत गेल्या पाच दिवसापासून उपोषण सुरू केलं. यात नऊ महिलांची तब्येत खालावली. या आई बहिणींना दीपक केदार थेट जाऊन भेटले व त्यांचा राग अनावर झाला. पाहूया जिल्हाधिकारी कार्यालयात नक्की काय घडलं.
झेंडा काढताना नाही घेतलं मार्गदर्शन, इथं वातावरण दूषित होईल महाराष्ट्राचं म्हणून. त्यावेळेस गाड्या भरू भरू आणून उचकून फेकला.
पोलीस प्रशासन घेऊन
किती दिवस असते आमदार? पाच वर्ष. शासन परमनंट आहे, ते येतील जातील. योग्य नाही साहेब हे.
हो
राज्यव्यापी मुद्दा होणार आहे आतापासून. मी तिथून भूमिका घेणार आहे राज्याची. आणि हॉस्पिटलला पण जातोय, नऊ नऊ महिला ऍडमिट होतात, तरी तुम्ही त्यांना भेटाय सुद्धा जात नाही साध्या जाग्यावर.
नाही गेले, नाही गेले.
हो, कधी आलते साहेब?
कधी गेले पाच तारखेला.
हो साहेब, कधी आलते?
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
मी आहे साहेब, मी आहे. हो साहेब, माझा बघा कधी आलते तुम्ही?
पाच तारखेला हो. कुठं कुठं कुठं
अहो, मागणी केला, कधी आलते?
अहो सारखं तुम्ही भेटून त्याला माणूस गेला का नाही
तुम्ही पण बघा
विनंती हॉस्पिटलला हॉस्पिटलला कधी गेले?
सांगायला पाहिजे.
हॉस्पिटलला नाही गेलो मी. हॉस्पिटलला
पद्धत आहे का? तुमच्यावर जर दबाव असेल तर तसं सांगा, आम्ही सगळे दबाव हे करायला तयार आहे. जेसीबी लावायची, रंग बघून न्याय द्यायचा.
भाऊ, त्याने वेळ दिला, काही दिला त्याला
दोन दिवस वेळ मागू लागलो.
दोनच दिवस, जास्त दिवस नाही, दोन दिवस फक्त वेळ मागू लागले.
वेळ दिला, काही दिला त्याला.
दोनच दिवस वेळ मागू लागलो.
दोन दिवस साहेब वेळ मागितला, दोनच, की आम्हाला वेळ द्या, आम्ही आमच्या
तरी देणार नाही.
पैसे
पद्धतीने काढतो.
म्हणते बोललो ते बोललो आले.
तिथं बौद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम होता, तरी सुद्धा दयामाया नाही.
तेव्हा म्हणजे आम्हाला वरून आदेश आले.
आणि पोलीस साधा एक पोलीस तो टाक, त्याला काय मस्ती चढली. कुणाच्या बळावर, कोणत्या आमदाराच्या बळावर बोलतो ते एवढा?
काय करतो फुकट वर्ष.
त्याच्या सिनियर त्याला काही बोलत नाही, तो दंगली भडकवायचा प्रयत्न करतो. त्या हिंगोलीमध्ये एक जणांनी कोम्बिंग मध्ये माणूस मारला, आज महाराष्ट्र वेठीस धरला गेलाय. ह्या टाकला मारायचंय का कुणी? तुमच्याकडे गुपित माहिती येऊन तुम्ही त्याला बोलून जर त्याच्या तुमचा अहवाल तयार करून एसपी कडे देत नसाल तर काय होणार आहे?
त्यांचे मतं घ्या, त्याच्याबद्दलचा अहवाल बनवा, पाठवा. हा माणूस सेन्सिटिव्ह आहे, हा टाक हा सरकारचं कमी आणि आमदारचं काम जास्त करतोय, आमच्या माणसाला धमक्या देतोय, हिंमत असेल तर लावून दाखवा. आणि हे घाबरतायत आमदाराला हे चालल्या त्या बांगरचा आणि नवघरचे नातेवाईक राहतात, त्या दंगली घडवायच्यात का त्यांना? काही दुसरा हेतू नाही तिथं. आजपर्यंत कुठेही त्या गावामध्ये जातीवाद नाही, काही संबंध नाही, शांत गाव आहे, कुणाचं तिथं डिस्टर्ब नाही.
नाही, शांत गाव आहे ते. पहिल्यापासून आतापर्यंत इतिहास आहे त्या गावाचा.
प्रतिबंध लावला एसडीएमने लगेच तिथं. एवढं काय म्हणजे हे झालंय महाराष्ट्रात. किती वेळ लागतो जिल्हा परिषदचं पत्र घ्यायला, किती वेळ लागतो मंत्रालयातून? आज आठ दिवस झालं, ते पाच दिवस झालं माणसं पडलेत, नऊ जण ऍडमिट आहेत. आम्ही हे चित्र महाराष्ट्राला दाखवलं काय होणार आहे?
नाही, गंभीर आहे ना ते. कालच परवा चर्चा झाली की जिल्ह्याच्या बाहेर हा विषय झालाच नाही पाहिजे.
आणि त्याचं उपोषण सोडायचं जर कुणी प्रयत्न करत नसेल, त्यांना विश्वासात कुणी घेत नसेल, निदान विश्वास तर द्या. त्यांना जर गैरमार्ग अवलंबायचा असतं तर आम्ही ताकदीने येऊन उद्या झेंडा लावतो, कोण रोखणार आहे आम्हाला? पण त्यांना वाटतं कायदेशीर व्हावं, ते कायमस्वरूपी व्हावं, सामाजिक सलोखा राहावा, ही त्यांची भावना असणं चुकीचं आहे का? अधिकाऱ्यांनी राजकीयच याच्या दबावात आलं नाही पाहिजे साहेब, चुकीचं आहे. आज तीन महिने झालं त्या आया बहिणीला पोलिसांनी धक्काबुक्की केली, जेसीबीनी सगळे झेंडे पाडले. काय ते काय नक्षलवादी आहेत का आतंकवादी आहेत?
एकत्र विश्व विश्वासात घेऊन सुद्धा त्या पद्धतीने हे करता आलं असतं त्याच्यामध्ये.
मग ही अटॅकिंग का? का इथं वातावरण दूषित कुणाला करायचंय? निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या दंगली भडकवायच्यात का? दरवेळेस मतासाठी आमचाच वापर होणार आहे का? हे दिसतंय साहेब खुलं खुलं. चिमूटभर पाच पंचवीस लोक जयंतीच्या दिवशी वंदना घेतात, खीरदान करतात आणि त्यांच्यावर अटॅक होतोय. निदान ते दोन दिवस सणाचे तरी जाऊ द्यायचे.